नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतोय. आज मी जवळपास 2-2.5 महिन्यांनंतर काहीतरी रेकॉर्डिंग करायला घेतलं आहे आणि माझ्या डोळ्यासमोर आली ती तुंबाडचे खोत ही अजरामर कादंबरी. जवळपास 25 वर्ष श्री ना पेंडसे हे या कादंबरीचं लिखाण करत होते. 4 पिढ्यांची कथा त्यांनी मांडली आहे. 2 खंड आहेत कादंबरीचे. पहिलाच खंड जवळपास 700-750 पानांचा आहे. अप्रतिम वर्णन, शेकडो पात्र, नितांत सुंदर कादंबरी. 1987 साली ही कादंबरी प्रसिद्ध झाली. ही कादंबरी, त्यातली पात्र, कोकणचं वर्णन हे सर्व आपल्याला अतिशय आणि अगदी खिळवून ठेवतं, उत्कंठा वाढवतं. आणि आम्हाला म्हणजे मी आणि माझा मित्र, आम्हा दोघांनाही हे वर्णन, हा परिसर हे इतकं आवडलं की आम्ही अक्षरशः तुंबाडच्या शोधात निघालो आणि आम्ही तुंबाड गाठलं. तर ते कसं शोधलं, ते कसं गाठलं ह्याचीही कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण सर्वात आधी या कादंबरीचे काही भाग मी वाचणार आहे. आपल्या सर्वांना ते आवडले तर मी नक्कीच पुढचे भाग करीन. आणि अधेमध्ये तुंबाड कसं सापडलं किंवा तुंबाडमध्ये आम्ही काय पाहिलं हेही आपल्याला ऐकवेन. विशेष म्हणजे ह्या कादंबरीमध्ये एक पात्र येतं, बाबल्या शेठ. हे जे बाबल्या शेठ आहेत त्यांच्या खुद्द मुलांना आम्ही भेटून आलो. त्यांच्याकडून त्यावेळचा प्रकाशन सोहळा कसा होता, श्रीनांना ही जागा कशी आवडली, ते लिखाण करायला कुठे यायचे, कुठे बसायचे, जगबुडी नदीची ओटी भरणं हा काय प्रकार होता आणि ती कुठून भरली जायची हे सर्व आम्ही पाहिलं. अक्षरशः कादंबरी वाचून तिथला भाग पाहण्यात आणि तिथे रमून जाण्यात आणि तो जो प्रकाशन सोहळा ज्यांनी स्वतः पाहिलेला आहे अशा लोकांशी बोलणं एक वेगळीच मजा आहे. हे सर्व तुम्हाला दाखवीन, ऐकवीन. हे सर्व तुम्हालाही आवडत असेल, ऐकायचं असेल तर पार्टनरची ग्राफिटी वॉल हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी साहित्य, साहित्यिकांची ओळख, त्या वारशाची जपवणूक आपण ह्या चॅनलमधील अभिवाचनाद्वारे करणार आहोत. मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी कृपया हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.